नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश माले आपणा सर्वांचं रिझनिंग बाय गणेश माले या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. बघा, अन्न पुरवठा निरीक्षक भरती जी झाली होती, पेपर झालं होतं, तर त्याचा निकाल जो आहे तो फायनली जाहीर झालेला आहे. तर कसं चेक करायचं ते आपण बघणार आहोत आणि किती कट ऑफ लागलेली आहे ते देखील आपण या सेशनमध्ये ते जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण ऑफिशियल वेबसाईटवर आहोत, mahafood.gov.in या संकेतस्थळावर आपण भेट दिलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या संकेतस्थळावर बघा, इथे आपल्याला दिसतंय डिपार्टमेंट ऑफ फूड सप्लाय इन्स्पेक्टरचा एक रिझल्ट आहे आणि इथे अप्पर डिव्हिजनल क्लर्कचा या ठिकाणी रिझल्ट आहे. तर आपण इथे बघतोय फूड सप्लाय इन्स्पेक्टर या पदावर आपण इथे क्लिक करतोय. इथे आपल्याला पूर्ण डिटेल्स जे आहे ते आपल्याला इथे बघायला भेटलेले आहे. सप्लाय इन्स्पेक्टरचा हा रिझल्ट आहे आणि जे विद्यार्थी ज्यांना रेकमेंड केलं गेलं या पदासाठी तर त्यांची लिस्ट इथे आलेली आहे. आता ज्या जागा होत्या प्रत्येक कॅटेगरीनुसार ज्या जागा होत्या त्या इथे दिलेल्या आहेत. नंबर ऑफ एलिजिबल कॅन्डिडेट्स किती आहेत आणि किती जणांना त्यांच्या ओरिजिनल कॅटेगरीनुसार रेकमेंड केलं गेलेलं आहे. तर टोटल बघा, आपण इथे पाहू शकतो 324 जागा ज्या होत्या त्या जे अन्न पुरवठा निरीक्षकासाठी होत्या, सप्लाय इन्स्पेक्टरसाठी होत्या. तर 324 पैकी 321 जणांना रेकमेंड करण्यात आलेला आहे टोटल. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं येतं की सर मग त्या 3 जागा कुठे गेलेल्या आहेत, तर त्याचं अपडेट इथे आहे बघा, 1 स्टार इथे दिले, 1 eligible candidate available out of 4 advertise post. आता इथे तुम्हाला 1 स्टार कुठे दिसतंय ते तुम्ही इथे लक्ष देऊन बघताय. इथे तुम्हाला एका ठिकाणी दिसणार आहे स्टारवाला पार्ट, ते आहे ते आपण इथे हा बघा, ST ex serviceman total 4 जे जागा होत्या त्या भरायच्या होत्या, परंतु इथे 1 स्टार दिसतंय, त्यामुळे केवळ 4 पैकी एकच कॅन्डिडेट एलिजिबल ठरलेला आहे त्या पर्टिक्युलर कॅटेगरीमधून. त्यामुळे त्या 3 जागा ज्या आहेत त्या रिक्त राहिलेल्या आहेत आणि 324 पैकी 321 जागा या ठिकाणी म्हणजे 321 जणांची लिस्ट जी आहे ती आपल्याला इथे बघायला भेटते. तर सर्व विद्यार्थ्यांचे रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यांचे नाव आणि त्यांची कॅटेगरी, किती मार्क्स त्यांना मिळालेले आहेत, डिव्हिजन कुठलं अलॉट झालेलं आहे, तर ते डिव्हिजन इथे बाजूला आपल्याला बघायला भेटतंय. तर अशा पद्धतीने संपूर्ण लिस्ट जी आहे ती आपण पाहू शकता. 321 कॅन्डिडेटची ही जी लिस्ट आहे ती आपल्याला इकडे आल्याची बघायला भेटलेली आहे. तर तुम्ही जरूर हा रिझल्ट चेक करा. mahafood.gov.in या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला हा रिझल्ट जो आहे तो पूर्णपणे चेक करता येणार आहे. चला तर कॅटेगरी वाईज जे आपल्याला या ठिकाणी कट ऑफ जे आहे ते किती लागलेले ते इथे आपण बघूया. कट ऑफ जे आहे बघा, कट ऑफ आहे लागलेली आहे. जनरल कॅटेगरी जर आपण बघितले, ओपन जनरल 180 कट ऑफ लागलेली आहे. फिमेलसाठी 172, स्पोर्ट्स पर्सनसाठी 168, एक्स सर्व्हिसमॅन 160, प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहे त्यांचे 172 लिस्ट 72 कट ऑफ लागलेली आहे. Earthquake affected 162, part time graduate 174. तर ही ओपन कॅटेगरीची कट ऑफ झाली. SC कॅटेगरीची कट ऑफ बघितली तर जनरल 174, फिमेलसाठी 166, स्पोर्ट्स पर्सन 152, अशा पद्धतीने पूर्ण लिस्ट लागलेली आहे. ST category general लागलेली 170, फिमेलसाठी लागलेली 158, एक्स सर्व्हिसमॅन 128 आणि पार्ट टाइम ग्रॅज्युएट 165. तर ही ST कॅटेगरीची लिस्ट झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे पूर्ण बघा DTA, NTB, NTC, NTD यांचे कट ऑफ बघायला भेटते. 172, 170, 174, 150, 176 अशी कट ऑफ जी आहे ती इथे बघायला भेटलेली आहे. SBCची कट ऑफ 174 जनरल आणि फिमेलची 170 आहे. EWSची जनरलची कट ऑफ आहे 178, फिमेल 170. दिव्यांगांची कट ऑफ जी आहे बघा 170 लागलेली आहे, टाईप ए, ठीक आहे. टाईप बी 158, टाईप सी 170, टाईप डी 174 आणि ऑर्फनची आहे 140. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण जी कट ऑफ आहे ती आपल्यासमोर आहे. ही कट ऑफ सप्लाय इन्स्पेक्टरची आहे. तर अशा पद्धतीने हा सप्लाय इन्स्पेक्टरचा जो रिझल्ट आहे तो आपण बघितलेला आहे. आता जर आपल्याला समजा अप्पर डिव्हिजनल क्लर्कचा रिझल्ट बघायचा असेल तर आपल्याकडे सेकंड टॅब इथे दिलेली आहे, Upper Division Clerk Group C. तर टोटल 21 जागा होत्या. या 21 पैकी 21 जणांना या ठिकाणी रेकमेंड करण्यात आलेलं आहे. कॅटेगरी वाईज जागा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. 21 जणांची लिस्ट जी आहे ती देखील इथे आपल्याला दिलेली आहे. कुठल्या कॅटेगरीमधून त्यांना रेकमेंड करण्यात आलेलं आहे, तर ती संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला इथे बघायला भेटलेली आहे. ओके, चला तर बघा ही लिस्ट जी आहे ती जरूर चेक करून घ्या. कट ऑफच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बघा इथेही आपण जे अप्पर डिव्हिजन क्लर्कचे ओपनची कॅटेगरी जनरल 180, फिमेल 174 बघितलं, एक्स सर्व्हिसमॅन 168 आहे. SC category 178 general आणि एक्स सर्व्हिसमॅन 154, ST category 164 फिमेलसाठी आहे. TTA general 176, NTB 166, NTC ex serviceman 158. अशा पद्धतीने ही जी कट ऑफ आहे ती आपल्याला इथे लागल्याची बघायला भेटली. Okay, clear. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कशा पद्धतीने रिझल्ट चेक करायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कट ऑफ किती लागलेली आहे ते देखील सांगितलेलं आहे आणि जे 324 पैकी 321 जागाच का रेकमेंड करण्यात आलेले आहे त्याचंही अपडेट मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अपडेट जे आहेत ते मिळवत राहा. थांबूया तिथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.